बापरे तुम्ही चांगलं बोला <laughs> आप शान शान मागच्या माझ्यावर आलेले कार्यकर्ते आपसा बोलू नका नमस्कार सर्व पुण्यात आलेल्या सर्व माध्यमांना माझा नमस्कार मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकसभेचे उमेदवार म्हणून बीड जिल्ह्याकडे जात आहे बीड जिल्ह्यामध्ये जात असताना रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात म्हणजे पुणे तिथे काय होणे कारण पुणे हे पुण्यनगरी ही आपली सांस्कृतिक राजधानी शैक्षणिक राजधानी महाराष्ट्राची आहे आणि या पुण्याचा उमेदवार माझ्या युवा मोर्चातील माझे सहकारी मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे रस्त्यामध्ये जागोजागी मुंडे साहेबांवर प्रेम करणारे माझ्यावर प्रेम करणारे लोक थांबलेले आहेत त्यांचे सत्कार त्यांच्या शुभेच्छा त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरी ताईंनी मला ओवाळलं कारण त्या मोज्या मोठ्या भगिनी आहेत त्यांनी मला ओवाळून सुरुवात केली आहे त्याच नात्यांनी मुलींची मी मोठी बहीण असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते ईश्वर करो त्यांना मोठा विजय प्राप्त हो आणि या पुण्याच्या सेवेसाठी एक हक्काचा खासदार म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये जाओ यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते याच्यानंतर नगरला जाणारे तिथले उमेदवार तिथे माझ्यासाठी माझ्या भेटीसाठी येणार आहेत त्यामुळे असं करत करत शेवटी माझ्या जिल्ह्यात मी पहिलं पाऊल उद्या दुपारी ठेवेन असा माझा निर्णय आहे असा माझा कार्यक्रम आहे आता तुम्ही विचारा परिणाम चांगला आणि वाईट दोन्ही होत असतात पाच वर्षाच्या कारकिर्दीनंतर तर परिणामांची च विचार करूनच निवडणुकीच्या आखडी होत असते आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त परिणाम चांगला आपल्या पत्रात पाडून घेणं हे प्रत्येक पक्ष कामगिरी बजावत असतो तर मला वाटतं आमचाही पक्ष तसंच करेल लास्ट प्रश्न पवाराला मी सांगितलं की मला पक्षांनी सांगितलं तर मी जाईन लोक मी लोकसभेच्या प्रचारामध्ये संपूर्णत स्वतःला आता मला लक्ष द्यायचं आहे मी लोकसभेची उमेदवार आहे मागच्या तीनही निवडणुकात मी राज्यभर प्रचार केलेला आहे राज्याबाहेरही केलेला आहे आता पक्ष मला काय सांगेल त्याच्यानंतर मी ठर आमचे सर्वोच्च नेता त्यांना भेटलेत त्याच्यानंतर मी काय टिप्पणी करणार बीड कम... जिल्हा हा अत्यंत उधारलेला जिल्हा आहे बीड जिल्ह्यानी आत्तापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खा खासदार निवडून दिलेले आहेत म्हणजे अगदी माय मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिलेत वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्याला जरी वाटलं तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो बावीस वर्ष राज मी राजकारणात काम करत आहे मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी प्रत्येक जाती धर्म समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे माझ्या मा विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही कोणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही सर्व समावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते काय काय मध्ये तुम्हाला अडकून ठेवण्यासाठी शरद पवार गटाकडनं तुल्यबळ उमेदवार दिला जातोय तुम्हाला तिथे अडकवण्यासाठी कारण इतर राज्यात तुम्हाला फिरता येऊ नये निवडणूक ना माझ्यासाठी नवीन नाही दोन हजार चारपासनं हो हो मी काम करते आणि मला वाटतं ही पाचवी लोकसभा निवडणूक आहे मला आठवतं सतरा वर्षाची मी पहिल्यांदा होते जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी तेव्हाच्या खासदार रजनीताईंबरोबर प्रचार केला होता त्याच्यामुळं खासदारकीमध्ये मला निवडून येण्यासाठी ते विरोधक उमेदवार देतील अशी अपेक्षा करणं हे लोकशाहीमध्ये गंमत वाटण्यासारखं आहे मला किंवा कोणत्याही उमेदवारला आता मुरली मोळांच्या विरोधात उमेदवार कशासाठी दिला जाईल त्यांना निवडून आणण्यासाठी थोडी देता येईल ते त्यांच्या ते पक्षाचे ताकदवर उमेदवार देतील त्यांच्या पक्षात नसतील तर घेतील त्यामुळे त्यांनी जे करतायत त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे चुकीचा कटाक्ष टाकण्याची मला आवश्यकता नाही माझ्या विकासाच्या कामांवर आणि माझ्या लोकांच्या संबंधांवर आणि लोकांचा माझा जो विश्वास आहे त्याच्यावर संपूर्णत माझी उमेदवारी ही मला पुढे न्यायची आहे या परिणामांची नक्कीच जे काही चर्चा आहे ती कोर कमिटीतून आणि सर्व नेते करतील आणि ते, करती, ते प्रयत्न करतील शेवटपर्यंत याच्यामध्ये काय करता येईल आता सध्या मी उमेदवार असल्यामुळे संपूर्णत माझ्या उमेदवारीकडे माझं लक्ष आहे मला पक्षाने काही जबाबदारी दिली तर मी सर्व प्रयत्न करेल चंद्रकांत म्हणाले की तुमचे मोठे बंधू तर त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो मला कुठं थांबायचं कुठं नाही थांबवायचं मी आता आधी मी सगळ्या लोकसभेच्या उमेदवारीकडे पूर्णतः लक्ष आहे राज्याच्या जबाबदाऱ्या राज्याच्या नेत्यांच्या खांद्यावर आहेत ते त्याला व्यवस्थितपणे हाताळतील अशी माझी अपेक्षा आहे या पक्षाची जास्तीत जास्त ताकद वाढावी यासाठी सगळेजण योगदान देतील मी आता जास्त ताकदीने निवडून येण्याकडे माझं लक्ष